नमस्कार, Sadetodच्या आजच्या भागात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत एका विनोदाबद्दल. विनोद हा कुठल्या व्यक्तीवर नसून, विनोद हा कुठल्या विषयाचा नसून, भारत देशाचा, भारत देशाच्या नेतृत्वाचा आणि भारताच्या परराष्ट्र धोरणाचा आंतरराष्ट्रीय पातळीवरती जो एक विनोद झालाय त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. काल 1 जुलैला आपली जी संयुक्त राष्ट्र म्हणजे युनायटेड नेशन्स जी ऑर्गनायझेशन आहे त्याच्या सुरक्षा समितीच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये आपला नालायक शेजारी असलेला, आपला चुगल्या करणारा आणि एकूणच जन्मापासूनच भारताचा वैरी असलेला, आपल्याला डोकंदुखी ठरलेल्या पाकिस्तानचा त्या संयुक्त राष्ट्र समितीच्या सुरक्षा समितीच्या अध्यक्षीय निवडणुकीमध्ये विजय झाला. पाकिस्तान या देशाकडे आता संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीचं अध्यक्षपद आहे. असा हा विनोद. पण हा विनोद प्रत्यक्षात खरं म्हणजे फक्त विनोदापुरता बघायला हवा की त्याच्या पलीकडेही जाऊन विचार करायला पाहिजे, याबद्दल आपण आज बोलणार आहोत. कारण जो देश दहशतवादाला खतपाणी घालतो, जो देश दहशतवाद पोसतो, जो दहशतवाद्यांचं सेफ हेवन आहे असं सगळे आंतरराष्ट्रीय देश म्हणत असताना मात्र असा काय चमत्कार पाकिस्तानने केला आणि त्या देशाला संयुक्त राष्ट्र समितीचं सुरक्षा समितीचं अध्यक्षपद भेटलं. दुसरीकडे मात्र आपल्या देशाचे विश्वगुरु मोदीजी आणि त्यांचेच एकूणच जेम्स बॉन्ड असलेले आपले अजित डोवाल आणि जे भारताचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर म्हणजेच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत, तर दुसरीकडे गॉगल घालून आपल्या सॅवेज यूट्यूब रील्सच्या द्वारे व्हायरल झालेले आपले परराष्ट्र मंत्री sjayshankar हे काय करतायत? यांचा इतका गाजावाजा आंतरराष्ट्रीय पातळीवरती किती आहे मला माहिती नाही, पण देशांतर्गत जेव्हा बघतो तेव्हा बघतो भरपूर फॅन फॉलोईंग यांना आहे. अंधभक्त यांचा पायाचं पाणी धुवून पितात की काय, इतका फॅन फॉलोईंग असताना आणि हे इतके दिग्गज असताना भारताची इतक्या मोठ्या प्रमाणावर नाचक्की कशी होऊ शकते? खरं तर ही भारतासाठी मोठी नाचक्की आणि भारताच्या परराष्ट्र धोरणाची ही अशी खिल्ली उडवण्यात आलेली आहे. कारण पाकिस्तानला सुरक्षा समितीचं, दहशतवादी देशाला, ऑन रेकॉर्ड मी सांगतो की पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे, अशा देशाला संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीचं अध्यक्षपद जाणं म्हणजे आपल्या विश्वगुरूंच्या, आपल्या मोदीजींच्या, तसेच आपल्या जे sjayshankar यांच्या मुत्सद्दीपणाच्या तोंडामध्ये लावलेली एक सणसणीत चपराक आहे असं मला वाटतं.
आपण या गोष्टींकडे, आपण एकूणच परराष्ट्र धोरणाकडे गांभीर्यानं पाहणार आहोत की नाही हा मुद्दा आहे. मोदीजींनी आतापर्यंत शेकडो वेळा परदेशांमध्ये दौरे केले, अनेक राष्ट्रप्रमुखांशी बोलणी केली, माय फ्रेंड डोलांड वगैरे असं म्हणून त्यांनी सलगी करण्याचा देखील प्रयत्न केला. आपकी बार ट्रम्प सरकार म्हणून त्यांनी ट्रम्प प्रमाणेच अनेक नेत्यांची गळाभेट घेतली, ट्रम्पचा तर निवडणूक प्रचार देखील केला. मग इतके जवळचे मोदीजी असून आपल्या मित्राला माहिती नसतं का की कोण आपल्या मित्रासाठी डोकंदुखी आहे? एक साधं तत्व आपण पाळतो की मित्राचा शत्रू हा आपलाही शत्रू असतो, किंवा आपण शत्रुत्व नाही केलं तरी सुद्धा आपण किमान त्याच्याशी मित्रत्व किंवा सलगीचे संबंध किमान जोडत नाही. इतकी काय म्हणूयात आपण, शिष्टाचाराचा एक भाग असतो. अर्थात आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जरी ते तितकं नसलं तरी सुद्धा मला असं वाटतं की मोदींची जी परराष्ट्र नीती आहे याचा इतका गवगवा होतो, ज्या sjayshankar यांचा इतका गवगवा होतो की बघा कसा गॉगल टाकलाय, कसे झपझप चालत येत आहेत, कसं मीडियाला ॲटिट्यूडमध्ये उत्तर दिलंय, याला बोललंय त्याला बोललंय, असं करून सुद्धा आता चक्क एस जयशंकरांची विदेश नीती तोंडावर पडलेली आहे. आणि हे काय आज झालेलं नाहीये. मला या विषयाबद्दल बोलायला कारण हे मी खूप आधीपासून बोलू शकत होतो, मात्र मी टाळलं, कारण बरीच मोठी माणसं याच्यावरती बोलत होती, बरीच लोक व्यक्त होती, अजूनही होत आहेत. मात्र काल जो प्रकार झाला तो कुठेतरी मला वाटतं the last nail on the coffin, किंवा ज्याला आपण उंटाच्या पाठीवरची शेवटची काडी म्हणू शकतो, तो होता. This is too much. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. पाकिस्तान सारखा एक दहशतवादी राष्ट्र हे सुरक्षा समितींच्या सुरक्षा जे आंतरराष्ट्रीय आपली संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीचं अध्यक्षपद भूषवणं ही भारताच्या तोंडात लावलेली चपराक आहे. आपल्या विदेश नीतीला कचऱ्याचा डब्बा दाखवण्यात आलेला आहे. जेव्हा भारत पाकिस्तान वॉर सदृश्य परिस्थिती होती, पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावग्रस्त वातावरण होतं, 2-3 दिवस ड्रोन हल्ले झाले, त्यावेळी पाकिस्तान बरोबर चायना, अझरबैजान, तुर्कीये ही राष्ट्र उभी राहिली. मात्र दुसरीकडे माय फ्रेंड डोलांड पासून कित्येक राष्ट्रांच्या राष्ट्रप्रमुखांच्या गळ्यात गळे घालणाऱ्या शेठजींच्या भारत देशासोबत कोणीही उभं राहिलं नाही, कुठलाही देश आला नाही. अमेरिकेने तर सरळ बोललं की मी म्हटलं धंदा करायचा आहे का युद्ध करायचंय, दोघं म्हणाले धंदा करायचा आहे. माय फ्रेंड डोलांड डोण्याने आपली लाज काढली, लक्षात घ्या. डोण्या खूप नालायक आहे, डोण्याने आपली लाज काढली. आपल्याला आपल्या धंद्यावरून म्हणजे किती सहजपणे तो माणूस कोणाची आबरू काढतो की मी भारत आणि पाकिस्तानला विचारलं की let's do business, आणि ते दोघं तयार झाले आणि हे झालं.
सिमला कराराचं उल्लंघन झालं, तिथे आपली विदेश नीती फेल गेली, नंबर 1. दुसरं, भारताचे जे आंतरराष्ट्रीय रिलेशन्स आहेत तिथेही आपण फेल गेलो. जपानला आपण आपलं मानतो, चला जपान वगैरे सगळं सोडा, अरे रशियाला आपण आपला सख्खा भाऊ मानतो. रशिया या देशाला आपण अक्षरशः उदो उदो करतो, आपण पुतीनची मंदिरं बांधायची फक्त शिल्लक ठेवलेली आहेत. असा रशिया पाकिस्तान बरोबर शस्त्रांची डील करतो, तेही भारताच्या नाकावर टिचून. हे भारताच्या विदेश नीतीचं फेल्युअर नाहीये का? हे भारताच्या विदेश नीतीचा कुचकामीपणा नाहीये का? sjayshankar यांचा कुचकामीपणा नाहीये का? हे अपयश मोदींचं नाहीये का? याची नैतिक जबाबदारी घेणार कोण आहे आपण लक्षात घ्या. जागतिक पातळीवरती भारताची नाचक्की होत असताना अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारी याची कोण घेणार आहे, हा इथला आजचा प्रश्न आहे. अदानींवरती अमेरिकेच्या न्यायालयांमध्ये जे लाचखोरीचे आरोप लागलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही समजू शकतो की मोदींना कुठेतरी प्रेशराईज करण्यात येतं. अदानी तुमचे मित्र आहेत याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, तुमचं त्यांच्याशी यारा नाही, आमचं काही म्हणणं नाही. आणि अर्थात प्रधानमंत्र्याचा मित्र असल्यावरती थोडाफार एथिकल और अनएथिकल फायदा लोक घेतात, माझं ह्याबद्दल सुद्धा काही माहिती म्हणणं नाही. मात्र मुद्दा हा आहे की तुम्ही आपली प्रधानमंत्रीची किंवा ते जी इम्युनिटी तुम्हाला मिळते तिची शील्ड वापरून ज्या ज्या देशात जाताय तिथं तिथं धंदे उभारत सुटलाय, त्याच्यामुळे आता भारताच्या परराष्ट्र नीतीवर देखील फरक पडतोय का, याचं आत्मचिंतन आपण करणं गरजेचं आहे. उंटाच्या पाठीवरची शेवटची काडी मी काल म्हणालो, याच्यापेक्षा जास्त लाजीरवाणं काही असूच शकत नाही की पाकिस्तानचे जगभरातून लाड होत आहेत. कोणीही एकही देश आपल्यासोबत युद्धात उभं राहणं बाजूला ठेवा, पण पाकिस्तान करते ते चुकीचं आहे. आमचा भारताला नैतिक अरे ट्विट सुद्धा नाही केलं कुठल्या देशाने, ह्याच्यापेक्षा जास्त नाचक्की काय असू शकते? याचं उत्तर आता मोदींनी देणं गरजेचं आहे, जयशंकर यांनी देणं गरजेचं आहे. काय करणार आहोत आपण या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी? तर मला असं वाटतं काही गोष्टी आपण नक्कीच केल्या पाहिजेत. जर का sjayshankar यांना वाटत असेल भारताची परराष्ट्र नीती सुधारावी, मोदींना वाटत असेल की परराष्ट्र नीतीमध्ये सुधारावं, तर सगळ्यात पहिलं त्या एस जयशंकरचा राजीनामा घ्या. sjayshankar यांना माझं धडधडीत तोंडावर सांगणं आहे की जयशंकरजी तुम्ही राजीनामा द्या, त्याच्याशिवाय काहीही होणार नाही. अर्थात मला माहिती आहे की मी अत्यंत बावळट अपेक्षा करतो या लोकांकडून, यांच्यामध्ये नैतिकता शिल्लकच नाहीये, कारण ते दिवस जाऊन खूप वर्ष झाली जेव्हा लोक नैतिकतेच्या आधारावरती राजीनामे देत होती. मात्र आता sjayshankar असो किंवा इतर कोणाहीकडून नैतिकतेच्या बाबतीमध्ये राजीनाम्याची अपेक्षा करणं हा शुद्ध वेडेपणा आहे. पण असो, तरी सुद्धा sjayshankar यांनी नैतिक आधारावर राजीनामा द्यावा आणि कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीला, केपेबल व्यक्तीला तिथे आणून बसवावं, ज्याला किमान अक्कल असेल, समज असेल की परराष्ट्र नीती हा काही सरळ सापशिडीचा खेळ नाहीये की लागलं नशीब तर वर गेलात नाही तर खाली आलात. हे बुद्धिबळ आहे आणि अतिशय डीप थॉट प्रोसेस ही त्याच्यामध्ये असावी लागते. एका हुशार व्यक्तीला, किमान शिकलेल्या व्यक्तीला तिथे नेमावं. आणि मोदींना देखील माझी दुसऱ्या क्रमांकाचा हा एक सल्ला आहे की मोदीजी, परराष्ट्र धोरण आणि भारताचं तुमचं अंतर्गत राजकारण जे पार्टी पॉलिटिक्स आहे ते दोघंही मिक्स करू नका. दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत, त्या वेगळ्याच राहू द्या. तुम्ही जेव्हा त्या मिक्स करता तेव्हा तिथे खरं कचरा व्हायला सुरू होतो. डंके की चोट पे तुम्ही पाकिस्तानला पोलायची भाषा करता किंवा काय करायचा भाषा करता, लक्षात घ्या, भारताच्या पंतप्रधानाकडून निवडणुकीमध्ये परराष्ट्र धोरणाच्या जीवावरती मतं मागणं हे खरं तर अशोभनीय तर आहेच, अनएथिकल देखील आहे. त्याच्यामुळं बरेचसे इश्यू उद्भवतात. आपण हिंदू मुस्लिम जो कम्युनल व्हायलन्सला आपण खतपाणी घालता त्याच्यामुळे देखील जागतिक स्तरावरती नाचक्की होते आणि आपली प्रतिमा जी आहे ती डागाळते, ज्याच्यामुळं आपल्याला खूप जास्त तोटा सहन करावा लागतो. आणि अर्थातच त्याच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा सल्ला की तुम्ही भारताचे पंतप्रधान आहात हे लक्षात घ्या. मी पुन्हा पुन्हा narendramodi यांना राजधर्माची आठवण करून देतोय की तुम्ही भारताचे पंतप्रधान आहात, तुम्ही भाजपचे पंतप्रधान नाही आहात, तुम्ही अदानींचे पंतप्रधान नाही आहात, हे लक्षात घ्या. तुमच्या मित्राचा थोडा फायदा होईल मला मान्य आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण इतक्या त्यामध्ये बुडून जाऊ नका की आपल्या देशाच्या परराष्ट्र धोरणाच्या चिंध्या होतील, देशाचं नुकसान होईल. भारतासाठी पाकिस्तान सारख्या राष्ट्रानं सुरक्षा समितीचं अध्यक्षपद भूषवणं तेही आपल्या नाकावर टिचून, ह्याच्यापेक्षा जास्त लाजिरवाणं काही असू शकत नाही. त्यामुळे प्लीज मी विनंती करतोय की अतिशय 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 सिरियस आणि गंभीर असं हे खातं आहे, तितक्याच गंभीर स्वरूपाच्या आणि तितक्याच गांभीर्याने यात लक्ष घालणाऱ्या व्यक्तीला याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करावं. आणि मोदीजी, तुम्हालाही विनंती आहे, कृपया स्वतःला परराष्ट्र धोरणापासून लांब ठेवा. तुम्हाला ओ की ठो कळत नाही परराष्ट्र धोरणातलं, आणि फक्त अदानीसाठी विचार करणं सोडा, भाजपचा विचार करणं सोडा. विषय भारताचा आहे, लाज भारताची जातीय. विचार कराल अशी अपेक्षा करतो. आज पुरता एवढंच, भेटूयात पुन्हा एखादा अशा व्हिडिओमधून. आपल्याला या संदर्भात आपली काही मतं असतील तर जरूर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा. काही सल्ले असतील, काही वाटलं असेल, पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो, लोकशाही आहे, आपण बोललं पाहिजे. व्यक्त व्हा कमेंट सेक्शनमध्ये, आम्हाला सांगा. बाकी या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि Sadetodला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Sadetod. मी नीरज, भेटूयात पुन्हा. धन्यवाद.